नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता जस्ट फार्म हाऊसला आलो आहे आणि आज छोटीशीच व्हिडिओ होणार आहे, कारण आपल्याला जायचं आहे लवकर दुकानात, कारण नंतरला आपल्याला जायचं आहे पत्रे बघण्यासाठी. तर बघूया, आपल्या घराला पण पत्रे टाकायचे आहेत आणि नंतरला जर स्वस्त भेटले, म्हणजे आपल्या बजेटमध्ये बसले, तर आपल्या फार्म हाऊसला सुद्धा टाकायचे आहेत थोडेफार, कारण स्टार्टिंगला जरा काहीतरी नवीन येणार आहे युनिक. स्टार्टिंगला किंवा लास्टला, एंडिंगला, दोघांपैकी एक तिथे आपण ठेवणार, पण जरा नवीन गोष्ट येणार आहे. तर ती सस्पेन्सच असो, सरप्राईजच असू दे, म्हणजे जेणेकरून लवकर, म्हणजे नंतर तुम्हाला उत्सुकता लागेल की काय आहे ती सरप्राईज आणि सस्पेन्स वगैरे. तर चला दाखवतो तुम्हाला आत्ताची अपडेट. तर हे जे कोईचे बेबीज आहेत, हे बघा, ते आता ग्रोथ व्हायला चालू झाले. हे बघा, एकदम भारी दिसत आहेत, मस्त आहेत, ग्रोथ होते पटापट. आणि दुसरी गोष्ट, हां, याच्यामध्ये मच्छरांच्या आळ्या झाल्यात. तर कोणाला काय उपाय माहिती असेल की या आळ्या कशा घालवायच्या, तर ते मला नक्की सांगा, कारण तिथे सुद्धा कोपऱ्यात सुद्धा भरपूर झाल्यात, प्रत्येक कोपऱ्यात. तर कोणाकडे आयडिया असेल की बाबा अशा अशा प्रकारे जाते, पण कोणाला हानी न होता कुठल्याच माशाला. आता हे बघा, इथे पण भरपूर प्रमाणात आहेत, हे बघा. आणि आपण यातच वाढवणार आहे त्यांना, कारण दुसऱ्या ह्याच्यात वाढवलं तर कसं मासे कमी होतील, कमी म्हणजे क्वांटिटी कमी होईल आणि क्वालिटी पण तशी येणार नाही. पण या मोठ्या टँकमध्ये कसं, हा 5 बाय 8चा टँक आहे, त्याच्यामुळे काही इश्यू होणार नाही. आणि मला नक्की सांगा ते मच्छरांच्या अळ्यांचं काय हे आहे का, म्हणजे उपाय, कारण आपले हे ह्या फिशला सुद्धा काय झालं नाही पाहिजे असं. नंतरला इकडे आपण जाळी टाकली, ती काय अजून झालेली नाही आहे, म्हणजे अंडी झालेली नाही आहे तयार. आणि इकडे पेर जुळत आहेत, पण पेर जुळून पण काय फायदा नाही, आपले टँक पण रेडी पाहिजे. तर आपले टँक आता कधी रेडी होतील काय माहिती, कारण आजचा दिवस तर आपला यातच जाणार आहे, ते पत्रे वगैरे बघण्यात किंवा दुकानात वगैरे. तर जुळू दे त्यांचे पेर, तोपर्यंत एग्स लोड होतील आणि मग आपण सेट करू पेर. आणि इकडे सुद्धा चिकलेटसुद्धा लोड आहेत. आता प्रत्येकाला खाणं टाकून मी नंतर व्हिडिओ बनवते आपले. तर चिकलेट लोड आहेत, पण चिकलेटला सुद्धा ब्रिडिंग पेअर लावायची. आता ही बघा, ही पण लोड आहे, पोटात एग्स असतील तिच्या 100%. तर इकडे एंजलची अपडेट काय मी बघितली नाही एंजलला. हा आहेत एक व्हाईट आणि चार ब्लॅक अशा आहेत वाटतं. आणि इकडे आहे आपले मोठे गोल्डफिश, मोठ्या साईजचे, त्यांचं टँक सगळे क्लीन करायचे आहेत. आणि यामध्ये आपल्याला आहे ना एक ब्लॅक गोल्डफिश भेटले, आता मग दाखवतो, ही बघा. तर आता तिला काय आपण सेल नाही करणार, कारण तिला थोडी वाढवू मस्त आहे ती ब्लॅकवाली. आणि इकडची टाकी आपण क्लीन केली, क्लीन म्हणजे खाली केले, आता क्लीन करायचे बाकी आहे फक्त. तर एक दिवशी तिकडनं ओपन करून, इकडून वॉल ओपन करून पाणी काढून सगळं परत साफ करावं लागेल.
आणि इकडे आहे इथं चिलापी. आणि गप्पींचे अपडेट म्हणजे हे बघा, भरपूर प्रमाणात आता वाढत आहेत थोड्या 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 थोड्या. पण शक्यतो मला काय वाटतं की कोळंबी जी आहे आपली एवढी फास्ट ग्रोथ पकडले, त्याचं कारण हे पण असू शकतं की ही जी पिल्लं जी आहेत आपल्या गप्पीची, ती पिल्लं मला वाटतं खात असतील. कारण कसं झालं आहे, कारण आत्तापर्यंत नाही नाही बोलून आपल्याला 500 ते 1000च्या आसपास पिल्लं भेटली पाहिजे होती, पण तेवढ्या संख्येमध्ये नाही भेटत आहेत. आणि इकडे इकडे या साईडला तर कुठेच नाही आहेत गप्पी फिश, आणि खालतीसुद्धा एवढं नाही दिसत आहेत, फक्त एकाच साईडला आलेत. हे बघा इकडे खाणं टाकले, मग आता तिकडे पळाले, पण हे 500च्या आसपास नाहीच आहेत. पण जर ही म्हणजे ही बॅच सक्सेस झाली कोळंबीच्या, मी गप्पीची नाही बोलत आहे, कोळंबीची, तर नेक्स्ट टाईम आपण कोळंबीच्या याच्यामध्ये कोळंबीचं बीज जे आपण तलावात टाकणार किंवा दुसरे कुठे आणू, बहुतेक तरी तलावातच टाकायचं आपल्याला तिकडे. तर तलावात आपल्याला गप्पी आणि कोळंबी असे मिक्स हे घ्यायचे आहे. पण शक्यतो बघू अजून काय नवीन म्हणजे अजून नवीन काय आपल्याला हे सापडलं तर ठीक आहे. पण जिथपासून गप्पी आपण यात टाकले ना तिथपासून मी आपल्या कोळंबीची ग्रोथ बघतोय, भरपूर वाढते. कारण हे शेवटी कसं लाईव्ह फूड आहे. आता हे बघा आज सगळे बाहेर आलेत आणि ही कोळंबी जी आहे मोठी ती मारते सगळ्यांना. ती बघा आता दाखवतो, ते बघा ते बघा चालली मारायला, ती बघा ते बघा. तर कोळंबीची ग्रोथ मी भरपूर बघितली आहेत. तर जर हे सक्सेस झालं तर असं मला तर माहिती नाही की कुणी असं केलं आहे मिक्स कल्चर की असे गप्पी आणि कोळंबी सोडून, तर माझ्याकडूनच पहिल्यांदा होईल, तर मला काहीतरी गर्व असेल. तर बघू असो जे काही आहे. पण कोळंबीची साईज भरपूर वाढली आणि लाईव्ह फीड भेटते त्यांना, आणि पिल्लं पण कसे पटपट, कोळंबी पण फास्ट आहे त्याच्यामुळं भेटत असतील शक्यतो त्यांना. तर कारण आपण कोळंबीला हे खाणं म्हणजे टायो ऑप्टिमम जे आपण ऑर्नामेंटल फिशचं फूड आहे ते सोडून दुसरं मी काहीच टाकत नाही. त्या दिवशी फक्त अंडं टाकलं ते तुम्हाला बघितलंच, त्याच्यानंतर आधी मी काहीच टाकत नाही आहे, म्हणजे आता काही टाकत नाही काय. मग शक्यतो तरी या गप्पीच्या ह्याच्यावरच ते ग्रोथ होत आहेत. तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि इकडे आताच आपण ह्याला फिश टाकलं ॲलिगेटरला, तो बघा मस्त फिरतोय आता. पाणी कमी झालं आहे पण असू दे कमीच, नंतर आपण भरू त्याचं पाणी. आणि इकडे आता आहे चांगली ग्रोथ आहे बघा, फीड खात आहेत ते बघा. तर ठीक आहे, खाऊ दे, कारण त्यांचं पण पोट खाली झालं आहे. आणि बदकांना तिकडे पाणी भरूनसुद्धा इकडे बदकांनी आपली वाट लावली. तर आता क्लिअर आहे थोडं पाणी, पण पहिले ब्लर होतो खूप. आणि दुसरी गोष्ट परत इकडे आपलं टिन फॉईल बार, तर ह्यांनासुद्धा आपल्याला सेट करायचं आहे दुसऱ्या टँकमध्ये. <clears throat> दुसऱ्या म्हणजे इकडून टाकून आपण 4 फुटाच्या टँकमध्ये टाकणार आहे, कारण तेवढी त्यांना स्पेस भेटेल आणि चांगली ग्रोथ पकडतील. हे बघा, या अशा कोंबड्या येतात ना, मग माझी पूर्ण वाट लावून जातात आणि मग लॉस होतो. तर इकडे फ्लोरॉन्स आहेत आपले. तर आपल्याकडूनच बेबी फ्लॉरॉन एक आपण तनिषला दिलेला. तर तनिषला दिलेला ना तो फ्लॉरॉन खूप मस्त झाला आहे. मला वाटतं कांफाची व्हरायटी आहे, पण आपण SRD म्हणून आणलेली बेबीज. तर आता तुम्ही हा बघत असाल, आता नाही तर त्याला ना इथे मागे येल्लो शेड आले. आता हा कसा आपला डार्क आहे, हे बघा. आणि आता हा हलत नाही आहे इथून. एक मिनिट, अरे यार नाही, हा पण तसंच झालंय वाटतं. तर बहुतेक तरी कांफा असेल, SRD म्हणून मी बेबीज आणलेले, पण आता कांफा आहे, SRD आहे की दुसरा आहे काय माहिती नाही. पण आपण त्याला पहिले अजून ग्रोथ होऊ दे, मग नंतर मी नक्की सांगेल. आणि हा तर SRD confirm आहे. आणि आपल्या इकडे गोल्डफिश पूर्ण चांगले फिरतायत, ग्रोथ होतात, फीड पण मस्त घेत आहेत. आणि इकडे सुद्धा कोळीसुद्धा आपले आता एकदम ओके आहेत आणि पाणी पण क्लिअर आहे. आणि इकडे पण हे गोल्डफिश जे आहेत हे बघा सगळे फीड घेत आहेत. आता खाली गेले मी आलो तेव्हा, आता बाकी सगळे फीड घेत आहेत. आणि इकडे मॉली वगैरे पण फीड घेत आहेत. तर त्या फिश पण एकदम क्लीन अँड टीन आहेत. आणि इकडे यांनी फेस बनवला आहे बघा ब्रीडिंग सेटअपमध्ये. तर आता बघूया कधी ब्रीड करतात ते लोक. आणि आपल्या ज्या कुडूक कोंबड्या आहेत त्या आता बाहेर फिरायला लागल्या थोड्या थोड्या. तर ठीक आहे, असू दे. तर मला नक्की सांगा, कोईंचं जे बेबीजचं टँक आहे आपलं, त्याच्यामध्ये आपले मॉस्किटो म्हणजे काय ते मच्छरच्या अळ्या झाल्यात, तर त्याचा नक्की उपाय सांगा मला का असेल तर. तर आजची व्हिडिओ एवढीच. आज आपल्याला जायचं पटपट म्हणून आज थोडीशीच व्हिडिओ बनवले, कारण डेली व्हिडिओ अपलोड झालीच पाहिजे. तर आजची व्हिडिओ एवढीच. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडे लवकरात लवकर आपल्या व्हिडिओ पोहोचतील. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय.